सोलापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी विनायक कोंड्याल यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. विनायक कोंड्याल यांची निवड झाल्यानंतर सोलापूर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, गटनेते नरेंद्र काळे यांनी कोंड्याल यांचं अभिनंदन केलं, तसेच शुभेच्छा दिल्या. महापौरपदी निवड झाल्यानंतर विनायक कोंड्याल यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या सर्व पक्षश्रेष्ठीने आम्हाला या ठिकाणी महापौरचं फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आम्हाला सांगितलं. त्याबद्दल आमचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण साहेब, तसंच आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ साहेब, तसेच आमचे आमदार देवेंद्र दादा कोठे, सचिन दादा कल्याण शेट्टी, आमचे विजय देशमुख मालक, तसेच आमचे सुभाष बापू देशमुख मालक, तसेच आमचे धडाडीचे आमचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर साहेब यांच्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी महापौरसाठी या ठिकाणी मला संधी दिली.
मागे काय बघा, तुम्ही इच्छा व्यक्त केली का पक्षाकडे?
हो, इच्छा व्यक्त केली.
काय अडचणी आल्या करायची?
अडचण काय, पक्षाला मी मागितलं ते दिले. आणि निश्चित या ठिकाणी महापौर पद हे यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना आमच्या सर्व जे 87 नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल सोलापूर शहरासाठी एक विकासाचं मॉडेल ठेवून आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार.
शहराचं काय विजन असेल?
शहराचा सर्वप्रथम पाण्याचा विषय असेल या ठिकाणी आणि आपले रस्ते जे आहे अस्वच्छ जे आहेत स्वच्छतेचा विषय असेल, ई टॉयलेटचा विषय असेल, तसेच आपण लोकांना काय अजून रोजगार देऊ शकतो का हा विषय असेल, हा विषय विजन आम्ही पुढे ठेवून चालू. निश्चित आपल्या पक्षाने जे ध्येय धरून ठरवणार आहे ते IT पार्कसाठी आम्ही प्रयत्न करू.
सभागृह इतका शांत असेल असं वाटतं तुम्हाला?
दादा, खरं नाही दादा, कर्जतच्या महापालिकेमध्ये विरोधी पक्षाचे
निश्चित सभागृह शांतता असणार आहे, कारण का मेजॉरिटी या ठिकाणी आमचे 87 आमच्या भारतीय जनता पार्टीचे 87 नगरसेवक या ठिकाणी आहेत, त्यामुळे आम्ही योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करू.
दादा, कर्जत महापालिकेमध्ये आता संख्यावर बघितलं तर विरोधी पक्षाची संख्या ही 10% जास्त कमी आहे. विरोधी पक्ष स्वतंत्र त्या विरोधी पक्ष नेत्यांची संख्या नाही. भाजपनं संधी दिली पाहिजे विरोधी पक्षाला आपला आवाज वाचणार पाहिजे.
आता सध्या विरोधी पक्ष बघण्यापेक्षा आम्ही काय सोलापूर शहरासाठी करू शकतो याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहे, कारण का आमचे भारतीय जनता पार्टीचे एक विजन आहे सोलापूरसाठी. या ठिकाणी लोकांनी आम्हाला भरभरून मतदान दिलंय, लोकांनी आम्हाला जवळपास 87 जे गुंतवणूक भविष्य आम्हाला या ठिकाणी 87 सीट या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचा आम्ही सार्थ ठरवत सोलापूरकरांचा विश्वास सार्थ ठरवत आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, IT पार्कचा विषय असेल, आता आपल्याला माहित आहे विमान चा विषय, उड्डाणपुलाचा विषय असेल, विमानाचा तर या ठिकाणी विषय झालेला आहे. आणि निश्चित एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सोलापूर शहरवासियांसाठी चांगल्यातलं चांगलं आम्ही या ठिकाणी काम करून दाखवू.